नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाला सुरुवातीला आहार म्हणून 6 महिन्याच्या बाळासाठी भरपूर साऱ्या पौष्टिक रेसिपीज पाहिलेल्या आहेत आणि त्याचे फायदेही जाणून घेतलेले आहेत. आज आपण 6 महिन्याच्या बाळाला सुरुवातीला आहार चालू करताना बीटाचा रस कसा देऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती पाहूया आणि त्याचे फायदेही जाणून घेऊया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. दररोज आपण जे डाळ भाताचं कुकर लावतो त्यामध्येच मी हे बिटाचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं तूप घालून हे मिक्सर कुकरला आपण शिजवून घेऊया. आपल्या डाळ भातासोबतच 3-4 शिट्ट्यांमध्ये हे बीटही व्यवस्थित शिजलं जातं. आता शिजलेलं बीट आपण मिक्सरमध्ये घालून त्याची प्युरी तयार करून घेऊया. लहान मुलांना सुरुवातीला आहार देताना आपण त्यामध्ये साखर आणि मीठ घालू शकत नाही, त्यामुळे बाळाला असे पदार्थ जर देत असाल तर त्याला एक नैसर्गिक छान चव असते आणि वेगळी साखर किंवा मीठ घालण्याची आवश्यकता पडत नाही. तसेच लहान मुलांना सुरुवातीला आहार देताना बाळाला तो पचेल आणि त्यातून बाळाला भरपूर सारी पौष्टिक गुणधर्म मिळतील असा आहार द्यायला हवा. त्यासाठी हा खूप चांगला पर्याय आहे आणि बाळाला हा खूप आवडेल आणि आहारातील रुचीही वाढेल. बीट हे लहान मुलांना हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, कॅल्शियम वाढवण्यासाठी, फायबर, प्रोटीन वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. त्यामुळे बाळाला आपण असं बीट नक्की देऊ शकतो. बीट हे लहान मुलांचं पचन सुधारण्यासाठी, लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, रक्त वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. त्यामुळे बाळाला आपण असा बीटाचा रस पहिला आहार म्हणून देऊ शकतो, जो की बाळाला सहज पचेल आणि खूप आवडेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.